आता आम्ही टाळकरी आणि सगळे मिळून आम्ही जसं म्हणलो तसं बसलेल्या सगळ्या मंडळीला विनंती आहे, आम्ही काहीच म्हणणार नाही बरं का. तुमच्या स्वरामध्ये तुम्ही सगळेजण म्हणायचे का. आता नंतर काही तुम्हाला कुंडली म्हणा म्हणणार नाही, काही नाही, शेवटपर्यंत काही नाही, शेवटलाच बघू आता. सुरुवातीला तुम्ही एकदा भजन करा, म्हणा सगळ्यांना श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय
रेकॉर्डिंग चालू आहे.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता ईश्वर सब दोषन मत दे बलवान, ईश्वर अनुग्रह सब दोषन मत दे।
पुन्हा काढायचा कोण धरायचं? भाऊ म्हणू का घ्यायचा खाली?
हातराळमध्ये एक वेगळं दृश्य पाहायला मिळालं. बऱ्याच गावामध्ये मना मना म्हणून कितीतरी बोंब मारावं तेव्हा ऐकली धापात पाय म्हणते बरं का, धापात नाही म्हणजे तुम्हाला भागवत कथेमध्ये प्रॅक्टिस झालेली आहे.
चंदू पाटलाची घ्यावं लागते हो फोटो.
हा, ही चिन्ह तेव्हाच करते, घरची कळा अंगण सांगते म्हणून. तुम्ही म्हणता की नाही मला तेव्हाच कळालंय. तुम्ही बसून ज्यावेळेस आम्ही प्रमाण मानाच्या टाळा व्हायचो होतो, मी म्हणजे हे गिऱ्हाईक एक नंबर आहे, एका शिंदे गळे भात म्हणून असं आहे ना. खूप आनंदानं भजन केलं, तुमचं अभिनंदन आहे. भगवंताच्या नामस्मरणानं सगळे दोष जातात, हे नाव तेवढंच महत्वाचं आहे. श्री कृष्ण गोविंद हे नाथ नारायण वासुदेवा कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे. आपण तेच करीत बसलो, पहिलेच वेळ झाले बरं का. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. या कृष्ण अवताराच्या चरित्राचा उच्चार करावा लागतो. महाराज म्हणतात ते चरित्र सहा अवतारांचा विचार, एक अवतारांचा आचार, आणि का करावं लागते तो तुम्हाला नमुना सांगितला. महाराज म्हणतात ते चरित्र म्हणजे भगवंताचं आहे. कुठाचं चरित्र आहे? चरित्र ते उच्चारावे, आ चरित्र ते उच्चारावे.